मी आत्ताच जवळपास सगळ्यांनीच आपल्याला वेगळे मुद्दे या ठिकाणी सांगितले. आजची निवडणूक ही अतिशय आगळी आणि वेगळी निवडणूक आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आपण देशाचं उद्याचे पंतप्रधान या ठिकाणी ठरवणार आहोत. आज देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहेत आणि आपल्याला त्यांना तिसऱ्या वेळी देशाचे पंतप्रधान पुन्हा विराजमान करायचे आहेत. आणि जो नारा आता भारतीय जनता पक्षाच्या वतीने दिलेला आहे की 400 पार, तर त्यामध्ये आपला हक्काचा खासदार त्या ठिकाणी गेला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न या ठिकाणी करायचे आहेत. मगाशी सगळ्याच वक्त्यांनी सांगितलं, दळवी साहेब, ही सीट भारतीय जनता पक्षाने मागितली आणि याचं कारण असं आहे की या विभागातल्या ठाण्यापासून तर इथपर्यंत 5 लोकसभेची सीट येतात, त्यातले 3 तुमच्या पक्षाला मिळालेत, एक राष्ट्रवादीला मिळालेत आणि म्हणून खास हा जो मतदारसंघ आहे या लोकसभेचा तो आदरणीय राणे साहेबांना मिळावा म्हणून सगळ्यांच्या वतीने ही मागणी केली आणि ती निश्चितपणे मान्य होईल आणि उद्या तो निर्णय आपल्या या ठिकाणी मिळेल अशा प्रकारची पण आशा या ठिकाणी व्यक्त करतो. राणेसाहेब या जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री आहेत. राणेसाहेब या जिल्ह्यामध्ये अनेक वर्ष पालकमंत्री म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे. आता केंद्रीय नेते आहेत. माझी सगळ्यांना विनंती आहे की त्यांच्या कामाची पद्धत आपल्या सगळ्यांनी आपण अनुभवलेली आहे. आपण सर्वजण छोट्या छोट्या जरी या गोष्टीकडे आपण या ठिकाणी बघितलं आणि जो ह्या जिल्ह्याचा विकास ज्या तुलनेत या ठिकाणी झाला आणि हा जिल्हा राजकीय दृष्टिकोनातून सुद्धा संपूर्ण देशभर या जिल्ह्याकडे लक्ष लागलेलं आहे. माझी या माध्यमातून आपल्याला विनंती एवढ्यासाठीच आहे की सगळे बूथ अध्यक्ष असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील, गावचे सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, सगळ्यांनी मिळून एकत्र या ठिकाणी जर आपण हा जो पल्ला गाठायचा आहे त्याचा विचार जर केलात तर आपल्याला या सावंतवाडी विधानसभेमध्ये, ज्या लोकसभेमध्ये 6 विधानसभा आहेत आणि सगळ्यात आपल्याला स्पर्धा जर आपल्याला जर आपल्या स्पर्धेत आपल्याला राहायचं असेल आणि सगळ्यात जास्त मतं जर आपल्याला घ्यायची असेल तर हा मतदारसंघ आहे. आणि म्हणून तुम्ही आपण सगळ्यांनी जर ठरवलं की प्रत्येक बूथ हा माझा प्लस होणारच आहे, पण कोलगाव सारख्या जिल्हा परिषदमध्ये आपण 90% पेक्षा जास्त मतं या ठिकाणी घेतली पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणे करायला पाहिजेत. आपल्या ह्या विभागात महेश सारंग यांच्या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी विकासाची झालेली आहेत. आपल्याला मगाशी प्रभाकर सावंत यांनी सांगितली गोष्ट खरी आहे की पूर्वी दळवी साहेब या ठिकाणी परिस्थिती अशी होती की राणे साहेब गेल्यानंतर या जिल्ह्याला त्या तुलनेत आम्हाला माणसं त्या ठिकाणी मिळाली होती. भारतीय जनता पक्षाकडे ज्यावेळी पालकमंत्री म्हणून रवींद्र चव्हाण साहेब आले ते 2 वर्षात आम्ही जे जे मागितलं ते ते त्यांनी देण्याचं मान्य केलं. प्रभाकरजी 2000 कोटी नाही तर अजून आकडे आपल्याकडे आलेले नाहीत, पण आपण किमान 3000 कोटीपेक्षा जास्त निधी या जिल्ह्यासाठी पालकमंत्र्यांकडून या ठिकाणी आणलेला आहे, हे आपल्याला या ठिकाणी नमूद करावं लागेल. आपलं एकही गाव नसेल, तुमच्या गावात तर तुमच्या पंचवर्षीय प्रश्न येणार नाही, पण या जिल्ह्यातला एकही गाव नसेल की जिथं आपल्याकडे विकासाचे पैसे त्या ठिकाणी दिले नाही. पण या सगळ्या विकासामागे अजून एक वैशिष्ट्य आहे की रस्ते, पाणी, वीज हे सगळे होतच राहणार आहे, पण नाविन्यपूर्ण घडवण्यासाठी आपण जर बघितलं तर आपल्या जिल्हा टुरिझम आहे, पर्यटन आहे. आपलं सावंतवाडीचं आपण स्टेशन बघा, आपण आता हळूहळू कणकवलीच्या दिशेने जाऊया. सगळीच म्हणजे ओरोसपासून, कुडाळपासून रत्नागिरीपर्यंत ही स्टेशन होण्यासाठी प्रयत्न आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांनी या ठिकाणी केला. आपण त्यांचं अभिनंदन निश्चितपणे केलं पाहिजे की अतिशय सुंदर रेल्वे स्टेशनचा परिसर हा त्यांनी त्या ठिकाणी सजवलेला आहे. एवढंच नाही तर सगळ्यात आपल्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून महत्वाचं काय झालं तर 13 वर्ष आपल्या जिल्ह्याचे 10वी 12वीचे रिझल्ट हे नंबर 1ला लागतात, पण 10वी 12वी नंतर पुढे काय हा प्रश्न आपल्या समोर पडतो. कुठलीही स्पर्धा परीक्षा झाली तर आपले त्या ठिकाणी पास होत नाहीत आणि म्हणजे त्या ठिकाणी आपण म्हणतो की तलाठी बाहेर नाही आले, आपल्याकडे ग्रामसेवक बाहेर नाही आले. याचं कारण जिल्ह्यातली मुलं फार हुशार आहेत, पण त्यांना त्या प्रकारचं मार्गदर्शन मिळत नाही. आणि म्हणून रवींद्र चव्हाण साहेबांनी काय केलं की जिल्ह्यातल्या ज्या आपल्या सगळ्या लायब्ररी आहेत या लायब्ररी सक्षम करून त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी मग आमचं कणकवलीचं असेल, कुडाळचे असेल, सावंतवाडीचे असेल, बांद्याचं असेल, ही सगळी वाचनालय त्या ठिकाणी घेऊन तिकडे अतिशय सुंदर त्या ठिकाणी लागणारी सगळी यंत्रणा बसवली. आणि ह्या यंत्रणेच्या माध्यमातून जे पुण्या, मुंबई किंवा बेंगलोरला किंवा दिल्लीमध्ये जे उच्च त्या ठिकाणी शिक्षण देणारे असतात त्यांना व्हर्च्युअल क्लासच्या माध्यमातून या ठिकाणी सगळे त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील, एवढी चांगली सुविधा आपल्या जिल्ह्यातल्या मुलांसाठी त्या ठिकाणी केली. आणि म्हणूनच हा एक आगळावेगळा कार्यक्रम पालकमंत्र्यांच्या माध्यमातून झाला. आज अनेक विषयावर चर्चा करता येते. मोदी साहेबांच्या अनेक या ठिकाणी योजना या ठिकाणी आल्या आहेत. आपण फक्त काय करतो की आपण त्यामध्ये जात नाही. आपल्याला गेली 5 वर्ष रेशनिंग मोफत आहे. आपण लोकांना माहिती आहे की हे कोणी दिलं तर मोदींनी दिलं, पण आम्ही जे सगळे कार्यकर्ते आहोत त्यांचं काम आहे की हे काम की बाबा हे मोदी साहेबांनी दिलं, उज्ज्वला गॅस असेल मोदी साहेबांनी दिलं. आजच्या सुद्धा जी काय आमचा आता या ठिकाणी जाहीरनामा उद्या प्रसिद्ध आज झाला, त्या जाहीरनामा सुद्धा मोदी साहेबांनी आज नवीन एक पहिली घोषणा केली. आणि ती घोषणा काय की मोफत धान्य आपल्याला मिळेलच, पण त्याचबरोबर गॅसचं कनेक्शन पण देणार, हे आज मोदी साहेबांनी आजच्या या ठिकाणी सगळ्या देशातल्या लोकांसाठी जाहीर केलंय. त्याबद्दल मोदी साहेबांना पण धन्यवाद द्यायला पाहिजे. अनेक त्यांच्या योजना आहेत, ह्या योजनांना मी या ठिकाणी बोलू शकलो तर वेळ पुरणार नाही. फक्त एवढंच सांगेन की आपण सर्वजण आदरणीय मोदी साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. पण जाता जाता एका गोष्टीचा निश्चित उल्लेख करायला पाहिजे. आपण लहानपणापासून आपण सगळ्यांनी उल्लेख बघितलंय की अयोध्या म्हटल्यानंतर राम. आम्ही ज्यावेळी शाळेत जायचो त्यावेळी आपल्याला त्या ठिकाणी शिकवलं जायचं की तिकडे अयोध्या म्हटल्यानंतर राम. पण 500 वर्ष आपण यासाठी प्रयत्न करत होतो. गेली 500 वर्ष अनेक जणांनी आपले हुतात्मे त्या ठिकाणी झाले, परंतु त्या ठिकाणी यश मिळत नव्हतं. पण मोदी देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय आपल्या बाजूने लागल्यानंतर मुदतीत आणि ते सुद्धा 1000 वर्षापर्यंत त्याला काही होणार नाही अशा प्रकारचं राम मंदिर आपल्या या देशामध्ये झालं. ते मोदी साहेबांना जेवढे धन्यवाद देऊ तेवढे या ठिकाणी ठेवले आहेत.
अयोध्येचा एक विषय बघा की 22 जानेवारीला आपल्या सगळ्या गावांमध्ये अतिशय उत्सवाचं वातावरण होतं. प्रत्येक ठिकाणी ठिकाणी जात धर्म न बघता खूप चांगल्या पद्धतीने लोकांनी स्वागत केलं. आपल्या देशातच नाही तर परदेशात सुद्धा 60 देशांमध्ये 22 जानेवारीला अतिशय चांगल्या प्रकारच्या रॅली काढल्या गेल्या, भव्य रॅली काढल्या गेल्या. आणि म्हणून जगाच्या नकाशावर आज भारत जी प्रगती करतोय ते जगाच्या नकाशावर आपली गेली. आणि म्हणूनच मगाशी सगळ्याच वक्त्यांनी सांगितलं की आज आपण आर्थिक अर्थव्यवस्थेत ज्यावेळी 11 नंबरला होतो त्यात आपण 5 नंबरला गेलो. पुढच्या काळात मोदींचा असा विचार आहे की आपल्या या सगळ्या मित्रांना बरोबर घेऊन की 3 नंबरपर्यंत आपण या ठिकाणी जाऊ, अशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. माझी सगळ्यांना विनंती की आपण बघा, ज्यावेळी तुम्ही आता सावंतवाडी जाता आणि पैसे विसरलात तर आज तुम्ही सुद्धा इथून माशावाल्यालाही पैसे पाठवता, किराणा मालावाल्याला पैसे पाठवता आणि काय भाजीवाल्याला पण पैसे पाठवता. इतकी आता आर्थिक अर्थव्यवस्था ही जगाच्या पाठीवर कोणाची नसेल एवढा पैसा आपला आता मार्केटमध्ये या ठिकाणी खेळतोय. आणि म्हणूनच आपल्याला मोदी साहेबांनी जे जे विषय या ठिकाणी सांगितले, अनेक 370 कलम रद्द झालं सगळं, अनेक आता प्रभाकरने सांगितलं, मी या खोलात जाणार नाही. आपल्याला ज्या अत्यावश्यक गोष्टी ज्या आहेत आणि त्यांनी आता जे जातीचं समीकरण या ठिकाणी मांडलंय किंवा प्रभाकरने सांगितल्याप्रमाणे की आपले आता घटना रद्द करणार, घटना रद्द करणार, अशा प्रकारची बोंब जी काही मंडळी या ठिकाणी मारतायत याच्यात काही तथ्य नाही. शेवटी घटनेप्रमाणेच आपला देश त्या ठिकाणी चालतो. आणि बाबासाहेब आंबेडकरांचा जेवढा गौरव भारतीय जनता पक्षाने केला, जेवढे कार्यक्रम भारतीय जनता पक्ष दरवर्षी करतं तेवढं कोणी या ठिकाणी कार्यक्रम करत नाहीत, हे मला या ठिकाणी मुद्दाम नमूद करावं लागेल. आजच्या या सगळ्या योजना ज्या आहेत या तुमच्या आमच्यासाठी आहेत. मोदी साहेबांनी किंवा आपल्या भारतीय जनता पक्षाने चारच आपल्या ठिकाणी प्रवर्गात आपण तरुण, महिला, शेतकरी वर्ग आणि या ठिकाणी अशा प्रकारचे 4 वर्ग आपल्या ठिकाणी केलेत आणि सगळ्यांचा विकास व्हायला पाहिजे या दृष्टिकोनातून प्रामाणिक प्रयत्न करून वेगवेगळ्या योजना देशासाठी या ठिकाणी आणतायत. मी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करेन की आपल्याला उच्चांक गाठायसाठी एक चांगली संधी आहे. ह्या मतदारसंघ तरी आमच्या ह्या सावंतवाडीमध्ये म्हणजे या पूर्ण विधानसभेमध्ये 17 जिल्हा परिषद आहेत आणि 17 मध्ये कोलगावमध्ये आपल्याला खूप चांगलं यश मिळण्यासाठी आपण सगळ्यांनी जर प्रयत्न केलं तर मला सुद्धा महेश सरांना सांगतो, मला तर मी सांगायला खूप मी म्हणजे घड्याळाकडे माझं लक्ष आहे, परंतु मला सुद्धा सगळ्यात जास्त मतं ह्या मतदारसंघात या ठिकाणी मिळाली होती. तुम्हाला जेवढे धन्यवाद देऊ तेवढे थोडे आहेत, पण त्याचाही उच्चांक आपल्याला या ठिकाणी गाठायचा आहे. माझ्याही पेक्षाही जास्त मतं ही राणे साहेबांनी या ठिकाणी मिळाली पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक बूथवर आपण या ठिकाणी नजर ठेवली पाहिजे. आतापासून माझ्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी मतदार यादी वाचन अनेक वेळा केलात, पुन्हा काढून जर समजा आपल्या इकडून कोणी बाहेर लग्न गेली असतील, बाहेर कुठे कामाला असतील, याचा विचार निश्चितपणे करून 90% मतं आपल्याला मिळवायची आहेत हे लक्षात ठेवा. आणि आपला फ्युचर, आपलं भवितव्य हे उद्या भारतीय जनता पक्षाने ज्या पद्धतीने घडवलंय, ज्या पद्धतीने सर्वसामान्य लोकांना पाहिजे असलेलं सगळं काम भारतीय जनता पक्ष या ठिकाणी करतंय. आमचे मित्र पक्ष आता आमच्या सगळ्या बरोबर आहेत आणि म्हणूनच मला निश्चित खात्री आहे की महाराष्ट्रातून आपण 48 पैकी 45 पेक्षा जास्त जागा या ठिकाणी जिंकणार आणि संपूर्ण देशामध्ये 400 पेक्षा जास्त आपण जिंकून आज खूप प्रकारचा विचार, नुसता आपण मगाशी मी अयोध्येचा विषय सांगितला, पण आपला देश सनातनवादी असल्यामुळे आपल्या देशातल्या अनेक मंदिराचा विकास नरेंद्र मोदी साहेबांच्या काळात या ठिकाणी झाला आणि म्हणूनच आपल्याला नरेंद्र मोदींच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी राणे साहेबांना आपल्या सगळ्यांनी आशीर्वाद द्यावेत अशा प्रकारची नम्र विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो आणि जास्त वेळ न बोलता आपल्याला सगळ्यांना राष्ट्रगीत म्हणून आपल्याला हा कार्यक्रम संपवायचा आहे. जय हिंद, जय.